कोपरगाव येथे समृद्धी महामार्गावर गेल्या काही दिवसांपूर्वी DYSP Santosh Khade यांनी 65 लाख रुपयांचा अवैध गुटखा साठा पकडल्यानंतर मंगळवारी मध्यरात्री DYSP Santosh Khade यांनी गोदावरी नदीपात्रात अवैध वाळू उपसा करणाऱ्या टोळीवर छापा टाकला. या कारवाईत पोलिसांनी एकूण 55,50,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून 7 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यापैकी 4 आरोपींना अटक करण्यात आली असून 3 आरोपी फरार आहेत. कोपरगाव तालुक्यातील माहेगाव देशमुख शिवारातील गोदावरी नदीपात्रातून बेकायदेशीर वाळू उपसल्याचा हा प्रकार 16 जुलै 2025 रोजी पहाटे 2:45 सुमारास उघडकीस आला. या प्रकरणी पोलीस हवालदार सुनील साहेबराव दिघे, वय वर्ष 34, नेमणूक पोलीस मुख्यालय अहिल्यानगर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यामध्ये भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 305(2), 338, 3(5) आणि पोको कलम 173 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला. अटक करणाऱ्या आरोपींमध्ये संतोष लक्ष्मण उपके राहणार मुर्शदपूर, अर्जुन भाऊसाहेब गुरुळे राहणार मुर्शदपूर तालुका कोपरगाव, गणपत पंडित पवार राहणार पारेगाव तालुका येवला आणि अमोल लक्ष्मण इंगळे राहणार मळेगाव थडी तालुका कोपरगाव यांचा समावेश आहे. तर अमोल वसंत माडगे राहणार कोपरगाव, रामा कुंदलके राहणार कोळपेवाडी आणि अजय शेळके राहणार कोपरगाव हे आरोपी अद्यापही फरार आहेत. पोलिसांच्या माहितीनुसार आरोपींनी रात्रीच्या अंधाराचा फायदा घेत गोदावरी नदीपात्रातून वाळू भरून वाहने वापरून तिची चोरटी वाहतूक सुरू केली होती. छापेमारीवेळी काही आरोपींनी ट्रॉलीतील वाळू थेट नदीत फेकून पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलिसांनी तात्काळ हालचाल करत 4 जणांना अटक केली. या कारवाई दरम्यान पोलिसांनी एक स्वराज्य कंपनीचा ट्रॅक्टर, वाळू भरलेली ट्रॉलीसह 5 टाटा कंपनीचे डंपर, त्यापैकी काही रिकामे, काही वाळू भरलेले असा एकूण 55,50,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई SP Somnath Gharge यांच्या विशेष पथकाचे DYSP Santosh Khade यांनी केली आहे.
नमस्कार, मी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे. आज माननीय पोलीस अधीक्षक सर यांनी नेमलेल्या आमच्या विशेष पोलीस पथकानं काल मध्यरात्री 2 ते 3च्या सुमारास आणि पहाटे कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दी अंतर्गत आणि नेवासा पोलीस स्टेशन हद्दी अंतर्गत काही अवैधरित्या वाळू वाहतूक करणाऱ्या व उपसा करणाऱ्या डंपर आणि ट्रॅक्टरवरती छापा टाकला असता आम्हाला एकूण कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दी अंतर्गत गोदावरी नदीपात्रातून वाळूचा अवैधरित्या उपसा करणारे 4 डंपर आणि 1 ट्रॅक्टर मिळून आला. तर आम्ही त्या ठिकाणी 7 आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे. तसेच दुसरीकडे नेवासा पोलीस स्टेशन हद्दी अंतर्गत एक डंपर वाळूची अवैधरित्या वाहतूक करताना आम्हाला आढळून आला. अशी एकूण आमच्या विशेष पथकानं या अवैधरित्या वाळूची उपसा करणाऱ्या व वाहतूक करणाऱ्या एकूण 6 वाहनांविरुद्ध कारवाई करून 7 आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे आणि एकूण 61,58,000चा मुद्देमाल जप्त केलेला आहे. सदरची कारवाई ही जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशांनी चालू आहे. अशीच कारवाई यापुढेही अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यावरती चालू राहील. धन्यवाद.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट, बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोडलगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक 8432322005.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.